चला तर मंडळी, आज आपण अगदी झटपट हलका फुलका असा नाश्ता बनवूया. त्यासाठी 1 कप इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. अर्धा कप आपल्याला दही घ्यायचं आहे आणि अर्धा कप पाणी घ्यायचं आहे सुरुवातीला. आता हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. यासाठी आपण जे दही वापरलं आहे ते आंबट दही घ्यायचं नाही, इथे मी ताजं दही वापरलेलं आहे. आता छान हे एकत्र करून झालेलं आहे. यासाठी मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. छान मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे रवा भिजण्यासाठी 10 मिनिट बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. इथे मी एक पॅन घेतला आहे, तेल टाकलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. दोन्ही छान फोडणी झाल्यानंतर यामध्ये आपण कांदा घालणार आहोत. कांदा इथे मी उभा लांब पातळ असा चिरलेला आहे. 3 मध्यम आकाराचे कांदे इथे मी घेतलेले आहेत. आता कढीपत्ता घातला आहे, तो सुद्धा या कांद्यासोबत थोडासा परतून घेऊया. कांदा थोडासा परतत आल्यानंतर इथे मी हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेतलं होतं ते घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट करू शकता. हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा कांद्यासोबत परतून घेऊया. तुम्ही हवं तर लाल तिखटसुद्धा घेऊ शकता, पण हिरव्या मिरचीची छान अशी टेस्ट येते. 2 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण हळद घातली आहे, जिरे पावडर घालायची, धने पावडर आणि चाट मसाला इथे मी घातलेला आहे. चाट मसाल्यामुळे बटाट्याच्या चटणीला अगदी छान अशी चव येते. आता छान असं हे सगळं परतून घेऊया. मसाला आपला छान परतला आहे. आता यामध्ये इथे मी उकडलेला बटाटा घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेऊया. इथे मी साधारण 5 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते. हाताने थोडेसे कुस्करून घेतले आहे, त्यामुळे चव अगदी छान येते. यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे. सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया. इथे छान मी एकत्र करून घेतलं आहे. अगदी मस्त असा याला कलर आलेला आहे. आता यामध्ये अगदी फ्रेश अशी ताजी कोथिंबीर यामध्ये मी घातली आहे. कोथिंबीर घालून छान असं एकत्र करून घेतलं आहे. इथे आपली अगदी मस्त अशी बटाट्याची भाजी तयार आहे. बटाट्याची भाजी थंड झाल्यानंतर आपण हातावर असा थोडासा गोल शेप देऊन त्याची टिक्की तयार करून घेणार आहोत. याच पद्धतीने मी बाकीच्या उरलेल्या सुद्धा बटाट्याच्या टिक्की तयार करून घेते. रवा इथे आपला छान भिजलेला आहे. आता तुम्ही पाहू शकता पहिल्यापेक्षा थोडंसं इथे घट्ट झालेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा चमचा इथे मी सोडा घातलेला आहे. थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आणि एकत्र करून घ्यायचं आहे. मिश्रण अजून थोडंसं मला घट्ट वाटतं आहे, त्यामुळे अजून थोडंसं इथे पाणी घालूया आणि पुन्हा एकदा हे एकत्र करून घेऊया.
इथे मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे आणि छान असं इथे आपलं बॅटर तयार झालं आहे. खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही, या कन्सिस्टन्सीचं तयार झालेलं आहे. जर तुमच्याकडे सोडा नसेल तर त्याऐवजी तुम्ही इनोसुद्धा वापरू शकता. आता तवा छान गरम झाला आहे, त्यावर थोडंसं तेल घालायचं आणि तयार केलेलं बॅटर घालायचं आहे. तयार केलेल्या बटाट्याच्या टिक्की मध्यभागी ठेवायच्या आणि थोड्याशा दाबून घ्यायच्या. आता त्यावरती पुन्हा आपण जे मिश्रण तयार केलं आहे ते घालूया. टिक्कीला व्यवस्थित कव्हर करून घेतलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 2 मिनिटाची वाफ काढून घेऊया. 2 मिनिटानंतर आता वरचं जे आवरण आहे ते थोडंसं सुकलेलं आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घेऊया. रंग पहा किती सुरेख आलेला आहे. अगदी मस्त असा आपला स्टफ डोसा तयार झाला आहे. दोन्ही बाजूने इथे मी छान भाजून घेतला आहे. दुसरा सुद्धा आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. हे स्टफ डोसे तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या छोटे भुकेला किंवा डब्याला सुद्धा देऊ शकता. अगदी झटपट होतात, एकदा नक्की करून पहा. हा स्टफ डोसा खायला अगदी भारी लागतो. आजच्या स्टफ डोस्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की कळवा. तसेच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.